संजय राऊत, लाज वाटू द्या तुम्हाला आता तरी. तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांचे किती फळं तोडणार आहेत? एकनाथ शिंदे साहेबाकडं आजी माजी नगरसेवकाचा, आजी माजी आमदारांचा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, जिल्हा प्रमुखांचा पक्षप्रवेश झाला, याच्या खालून दूर निघतो. याला वाटतं माझी सगळी सगळी संघटना निघून जातली आणि मग असं काहीतरी हा वेगळाच काहीतरी प्रकार करतो. कधी बकरं दाखव, कधी ऊट दाखव, कधी काही कर. अरे पण तुम्ही टांगत बकरं झालात महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेनं तुम्हाला नाकारलं तरी तुम्हाला लाज नाही. तुम्ही जितक्या वेळेस असं बोलत जाल तितक्या वेळेस तुमचा गट फुटत राहील. तुम्ही जितक्या वेळेस असं तुम्ही हिनवत राहाल तितक्या वेळेस तुमच्यापासून कार्यकर्ते सगळे बाजूला जातील. आज काय परिस्थिती झाली यूज अँड थ्रो गटाची, आज काय परिस्थिती झालेली आहे. आणि या माणसाला बाळासाहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरेच्या विचारांचं, आदरणीय दिघे साहेबांच्या विचाराचं काही सूरसुतूक आहे का? काहीच नाही. याच्या डोक्यामध्ये फक्त राजकारण, सत्ता, एकमेव सत्ता. अरे पण शिवसैनिक सांभाळा ना. तुमच्या जवळचे आज बी जे लोक आहेत ती लोक का फुटायले, काय निघून चाललेत? उद्धव ठाकरे साहेब हे संजय राऊत एक दिवस तुमचं टांगतं बकरं करील आणि एकदा टांगतं बकरं तुम्ही झालात की तुमचे खुत्ते घ्यायला आणि तुमचे वाटे घ्यायला महाराष्ट्र तयार आहे. हे असं नाही चालणार. दरवेळेस तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना जर तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमच्यासारखी हरामखोरी या महाराष्ट्रामध्ये कुठलाही शिवसैनिक होऊन करणार नाही. मुळात शिवसैनिक आणि संजय राऊत यांचं समीकरणच नाही, कारण हा शिवसैनिक मुळात नाहीयेच. हा लोकप्रभापासून इथपर्यंत मार्मिकपर्यंत आलेला एक सर्वसामान्य लेखक आहे तो. पण तरीही उद्धव साहेबांनी याला जवळ घेतलं आणि उद्धव साहेबांच्या सगळ्या सगळ्या गटाचा सत्यानाश या माणसानं करून टाकला. आणि ही सत्यानाश केल्याच्या नंतरही तो माणूस गप्प बसायला तयार नाही. अमित शहाबद्दल बोलण्याची आपली उंची नाही. संजय राऊत गांजावाला, अमित शहाबद्दल बोलण्याबद्दल आपली पात्रता नाही.